तर मंडळी, घरात पडून होतं शेवायचं पाकिट खूप दिवसापासून, त्याचं काय बनवावं सुचत नव्हतं. मग डोक्यात घातलं, मनात फिक्स केलं आणि बनवते आज कस्टर्ड डेझर्ट. एक कढई घेतली, त्यात दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे आणि जे शेवळीचं अर्ध पॅकेट इथं वापरलेलं आहे त्याचे दोन तुकडे मी करून घेतले, म्हणजे दोन भागामध्ये कट करून घेतले. हवं असल्यास तुम्ही असं बारीक तुकडे करून पण ते वापरू शकता. जसं शेवळीसाठी आपण खीर बनवतो त्यात आपण चुरा करून टाकतो, पण मी तसं न करता लांब सडक जे शेवळी त्याचे फक्त दोनच भागामध्ये कट करून घेतले. तुपात आपल्याला एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण त्याला दूध वगैरे काही घालायचं नाही, फक्त अर्धा ते एक ग्लास इथं पाण्यामध्ये उकडून घालायचं आहे. खूप जास्त पाणी वापरायचं नाही आपल्याला, फक्त अर्धा ते एक ग्लास शेवाई शिजेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि त्यात आपल्या चवीनुसार साखर घालून घ्यायची. साखर कमी जास्त तुम्ही घालू शकतात, आम्ही जरा कमीच गोड खातो त्यामुळे साखर इथं दोन ते तीन चम्मच इथं वापरलेले आहेत. त्यात थोडेसे टाकण्यासाठी ड्रायफ्रूट इथं घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट इथं वापरू शकता. ते मी इथं काजू, बदाम आणि मनुके आणि थोडं पिस्ताचे काप घेतलेले आहे. तिथं एक जाडबुडाची कढई घ्यायची आहे, त्याच कढईमध्ये आपण जे ड्रायफ्रूट कट केले होते ते आपल्याला तळून घ्यायचे. अगदी असं ब्राऊन रंग येईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचं, खूप जास्त असं लालसर पण होऊ द्यायचं नाही आहे. असं तुम हवं असल्यास तुम्ही हे जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही त्याचं पावडर करून पण त्यामध्ये घालू शकता, पण मी तसे न करता तो अख्खेच थोडेसे कट करून घेतले म्हणजे दिसायला पण खूप सुंदर दिसतील आणि डेकोरेशनसाठी पण आपल्याला वापरता येईल. म्हणून मी थोडेसे कट करून घेतलेले आहेत आणि त्यात ते ड्रायफ्रूट आहे त्यातले थोडेसे मी साईडला काढून घेतले आहेत आणि त्यात जे बाकीचे राहिलेले ड्रायफ्रूट आहे ते मी शेवळीमध्ये घालून घेणार आहे आणि एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केला तरी पण चालतं, कारण आधीच आपली शेवळी जास्त शिजलेली आहे, फार जास्त वेळ आपल्याला शिजत बसायची गरज नाही. जसं शेवळ खिरीसाठी शिजवतो इतपत नाही होऊ द्यायची, थोडीशी आपल्याला ड्रायच ठेवायची आहे. आता अशा पद्धतीनं आपण जे खीर आहे ते आपण थोडीशी साईडला ठेवणार आहोत. नंतर एक मिक्सर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी तांदूळ भिजत घातले होते त्या त्यामध्ये घालून घ्यायचे मिक्सर जारमध्ये आणि थोडंसं दूध, म्हणजे ते ना पटकन बारीक होतं. आणि त्यात आपल्याला घालायचे दोन चम्मच इथं पोहे खायचा कस्टर्ड पावडर. कस्टर्ड डेझर्ट आहे त्यामुळे दोन चमचे इथं कस्टर्ड पावडर घेतलेली आहेत आणि दूध. तिघी मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये जेवढं बारीक करता येईल शक्यतो तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हे ईदसाठी पण इथं वापरू शकतात खुर्मा म्हणून. आता अशा पद्धतीनं आपण मी इथं लिक्विड तयार करून घेतलं, कस्टर्ड पावडर, दूध आणि साखर. आता या ठिकाणी मी तीस कढई वापरलेली आहेत, ज्या कढईत मी ड्रायफ्रूट तळले होते त्याच कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घालून घेते. जाडबुडाची कढई शक्यतो वापरायची आपल्याला, की जेणेकरून खाली चिटकणार नाही आणि गाठी वगैरे होणार नाही. फुल फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि त्यात आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकतात. आणि पुन्हा ते मिश्रण आपल्याला साखर विरघळ इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवत राहायचं आहे. आणि त्यात ते आपल्याला मिश्रण तयार केलं होतं, दूध, कस्टर्ड पावडर आणि बारीक केलेले तांदूळ, त्यानंतर दाटसरपणाही चांगला येतो. आता हे मिश्रण त्या दुधामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा सतत आपल्याला एक पाच एक मिनटं हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या कढईला खाली चिटकणार नाही मिश्रण आणि त्याच्या गाठी वगैरे होणार नाही. लगेच ते घट्ट व्हायला सुरुवात होते, म्हणून आपल्याला कंटिन्यू ते हलवत राहायचं आहे की जोपर्यंत आपल्याला दाटसरपणा यायला होत नाही तोपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं आहे.
तर पाहू शकता आपलं दाटसरपणा पण आला आहे चांगला मिश्रणाला, असं घट्टसं झालं आहे. तुम्ही खीर म्हणून पण इथं वापरू शकता, डेझर्ट म्हणूनही वापरू शकतात किंवा खुर्मा म्हणूनही वापरू शकता तिथं. पण जरा थोडीशी वेगळी पद्धत आहे. आपण नेहमीची खीर तर आपण करतो शेवळ्याची, पण अशा पद्धतीनं पण तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही केव्हाही इथं बनवून देऊ शकता. मुलांना काय तुम्हाला तुम्हीसुद्धा खाऊ शकता आवडीनं. असं दाटसरपणा आला आहे त्याला. आता आपण थोडंसं हे एक ते दोन मिनटं पुन्हा त्याला मिक्स करून घेणार आहे. नंतर गॅस बंद केला तरीही चालतो. त्यात चव येण्यासाठी थोडंसं फ्लेवर मी वेलची पूड घातलेली आहेत. हवं असल्यास त्यात तुम्ही इसेन्स इथं वापरू शकतात, व्हॅनिला इसेन्स, पण मी ते न वापरता साधे सिंपल आपली शेवळा वेलची पूड इथं वापरलेली आहेत. पुन्हा मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचे. आता ज्या ताटात आपण हे सेट व्हायला ठेवणार आहोत डेझर्ट, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही जे केक टीन असतात चौकोनीमध्ये त्यात पण तुम्ही सेट करू शकतात, म्हणजे हवं त्या आकाराचे तुम्ही कट करू शकतात. तर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून खाली चिटकणार नाही. आणि जे आपण शेवळी तयार केली होती ड्रायफ्रूट घालून तुपात शिजवलेली, ते दाटसर आपल्याला ताटामध्ये पसरून घ्यायची. असं खूप छान दिसतं अशा पद्धतीनं जर केलं तर, आणि जरा वेगळ्या पद्धतीचं मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडेल. एकदा कशी डिश नक्की करून बघा, शंभर टक्के सांगते तुम्हाला आवडेल. नेहमीची तीस तीस शेवाळ्याची खीर जा खाऊन जर तुम्हाला बोर झाला असेल तर अशा पद्धतीने एकदा डेझर्ट करून बघा. डेझर्ट म्हणा, खुर्मा म्हणा का खीर म्हणा, काहीही म्हणा. आता हे वरतून पूर्ण एक लेअर लावून घेतली आणि जे आपण दूध, कस्टर्ड आणि शेवळ तांदूळ बारीक केले होते ते मिश्रण आपल्याला त्यावर पसरून घ्यायचं आहे. आता जेवढं दाटसर करता येईल आपल्याला तेवढं तुम्ही दाटसर करून घ्यायचं. तुम्ही च कुकरचा डबा किंवा केक टीनमध्येही सेट करू शक करायला ठेवू शकता. केक टीनमध्ये केलं तर चौरस आकाराचे आपण तुम्ही कट करू शकतात, पण माझे केक टीन खूपच छोटा आहे त्यामुळे मी ताटच घेतलेलं आहे आणि त्याच ताटामध्ये आपल्याला शेवळ्या घालून घ्यायची आणि वरतून दुधाचं मिश्रण, दूध, तांदूळ आणि कस्टर्ड पावडर हे आपल्याला जेवढं दाटसर करता येईल तेवढं आपल्याला मिश्रण त्यावर पूर्ण घालून घ्यायचे आणि पुन्हा त्यावर वरतून एक लेअर शेवळ्याची घालून घ्यायची, म्हणजे दोन लेअर आपल्या इथं तयार होत आहेत. आता हे मी थोडेसे लांब सडक शेवळे ठेवले. हवं असल्यास तुम्ही जे चुरा करून टाकतो आपण शेवळीमध्ये खिरीमध्ये तसे पण तुम्ही वापरू शकता, पण मी तसे न करता इथं डायरेक्टलीच थोडेसे लांब सडक शेवळी इथं वापरलेले आहेत. तसेही खूप चांगले लागतात जर तुम्हाला आवडत असेल तर. तुम्हाला अशा पद्धतीनं आवडतं म्हणून मी थोडीशी लांब सडक घेतले आहेत. हे पूर्ण लेअर पण आपल्याला पूर्ण त्याची दाटसर लावून घ्यायची. अर्धं आपण जास्त खालीच लावलं होतं, नंतर जे बाकीचं उरलेलं मिश्रण आहे शेवळ्याचं ते वरतून दुसरी लेअर आपल्याला पसरून घालायची आणि त्यावर पुन्हा आपल्याला जे कस्टर्डचं दूध आहे ते मिश्रण आपल्याला त्यावर पुन्हा ते घालून घ्यायचे. पूर्ण प्लेन पसरून घ्यायचं की जेणेकरून खालची लेअर पण चांगली झाकल्या गेली आणि वरतून पण आपल्या शेवाळ्याचं पूर्ण झाकल्या गेलं. इतपत आपल्याला हे दोन डिवाईजमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण थोडेसे ड्रायफ्रूट बाजूला काढून ठेवले ते तळलेले ते डेकोरेशनसाठी थोडेसे लावून घ्यायचे, म्हणजे दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला पण अगदी टेस्टी लागणार आहे. अशा पद्धतीने एकदा का तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. थोडेसे बघितलं ना ड्रायफ्रूट कशासाठी मी साईडला काढले होते, थोडंसं डेकोरेटसाठी. जर तुम्हाला नसेल आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यात पण ते घालू शकतात, किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट नसेल घालायचं तर वरतून तुम तुम्ही तुटी फुटी पण इथं या ॲड करू शकतात.
तर हे पूर्ण मी सेट करून घेतलं आहे. तर हे थंड होण्यासाठी आपण एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवा किंवा फॅनखाली ठेवलं तरी चालतं, पण आपल्याला चांगला सेट होऊ झालं नंतरच त्याचे खायला चांगलं लागतं. तर हे आपल्याला मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर बघू शकतात आपलं मिश्रण पूर्ण थंड झालं आहे. एक ते दीड तासच मी फॅनखाली ठेवलं होतं. हवं असलं तुम्ही फ्रीजमध्ये पण इथं ठेवू शकता जर तुम्हाला थंड आवडत असेल तर. आता थंडीचे दिवस म्हटले जातील आता, कारण पावसाळा पडला आहे, तर जास्त पण खूप थंड होऊ द्यायचं नाही. फक्त एक ते दीड तासच मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्याचे थोडेसे लांब सडक चौकोनी भाग इथं करून घेतली. मस्त इथं कस्टर्ड डेझर्ट किंवा खुर्मा इथं आपला तयार झाला आहे. तर ताटात काढून घेऊ, खूप छान असं लागतं, जरा वेगळी डिश. तर बघू शकता आजचा आपला कस्टर्ड डेझर्ट, खुर्मा म्हणा, खीर म्हणा का कस्टर्ड डेझर्ट म्हणा, काही म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर संध्या रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.